बाळू मामा वैद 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 हो.
विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळी हा सुख सोहळा स्वर्गी नाही. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. मेंढी माऊली कात्रण सोहळा दोन हजार चोवीस. पालखी क्रमांक सतरा. बकरी धुण्याचा कार्यक्रम रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी आठ वाजता बकरी धुण्याचा कार्यक्रम होणार आहे. बकरीचे कात्रण रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी ठीक दुपारी तीन वाजता कात्रण सुरू होणार आहे. ज्यांच्याकडे मशीन आणि कातर आहे त्यांनी घेऊन यावे ही नम्र विनंती. स्थळ श्री संत बाळूमामा मंदिर, उमरे, तालुका माळशिरस. पालखी क्रमांक सतराचे कारभारी लहू दादा लेंगरे. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकवीस एक्क्याण्णव सत्याऐंशी. श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय, आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.